डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळा आगमनासाठी शिरोळ तालुका सज्ज. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. 28 सप्टेंबरला जयसिंगपुरात भव्य सोहळा. भीमज्योत परिक्रमेची तालुक्यातील ग्रामाग्रामात उत्साही धामधूम. जयसिंगपूर शिरोळ तालुक्याने अर्धशतकापासून जपलेले स्वप्न अखेर साकार होत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आणि भव्य भीमसृष्टी उभारण्याचा ऐतिहासिक निर्णय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व जयसिंगपूर नगर परिषदेच्या पुढाकाराने झाला असून या पुतळ्याचा भव्य आगमन सोहळा रविवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता पार पडणार आहे. पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट संभाजीराजे नाईक, समन्वयक सुरेश कांबळे, देवेंद्र कांबळे, राजेंद्र झेले, दादासाहेब पाटील चिंचवाडकर, मिलिंद शिंदे यांनीही माहिती दिली. 21 ते 28 सप्टेंबर दरम्यान तालुकाभर भीमज्योत परिक्रमा आयोजित करण्यात आली आहे. या ज्योतीचे दर्शन शहर तालुक्यातील प्रत्येक गावात होणार असून शेकडो भीमसैनिक, अनुयायी व आंबेडकरप्रेमी जनजागृती यांनी प्रबोधनाचा संदेश देतील. 28 सप्टेंबर रोजी सकाळी 8 ते 11 वाजता जयसिंगपूर शहरातून मोटारसायकल रॅली काढण्यात येईल. शेकडो युवक युवतींचा उत्साही सहभाग या रॅलीत असणार आहे. त्यानंतर सायंकाळी 4 वाजता शिवतीर्थ जनता हायस्कूल समोर कोल्हापूर सांगली रोडवरून आगमन सोहळ्याची भव्य मिरवणूक सुरू होईल. या मिरवणुकीत नेत्रदीपक लाईट इफेक्ट्स, महिला लेझिम पथक, दक्षिणात्य ढोल पथक, बँड पथक, ढोल ताशा, डान्स ग्रुप, नयनरम्य आतिषबाजी, चित्ररथ व डीजे साऊंड याचा आकर्षक असा समावेश असणार आहे. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, मुख्याधिकारी टीना गवळी तसेच तालुक्यातील मान्यवर, पक्षनेते, सामाजिक संस्था, युवक मंडळे, आंबेडकर प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. सर्व समाज घटकांना या भव्य सोहळ्यात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. पत्रकार परिषदेस तालुक्यातील असंख्य भीमसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रारंभी स्वागत बबन यादव यांनी केले. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.